प्रत्येक भक्त आपल्या विठुरायाची वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करण्याच्या प्रयत्नात असतो. आता याच वेळेस मुख्यमंत्र्यांच्या सुनबाईंकडून माऊलींना आहेर देण्यात आलाय. विठ्ठल आणि रुक्मिणी चरणी विशेष पोशाख त्यांनी अर्पण केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सुनबाईंकडून माऊलीला आहेर, विठ्ठल आणि रुक्मिणी चरणी विशेष असा भरजरी पोशाख त्यांनी अर्पण केलेला आहे. उद्या विठ्ठल मंदिरात शासकीय महापूजा होणार आहे. या महापूजेनंतर हा पोशाख चढवण्यात चढवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते.
भगवंताची अंगारेखा आहे, हे खास बेंगलोरहून आणलेलं आहे व याच्यावरचे जे सगळं आपण नक्षीकाम पाहत आहेत हे सगळं हाताने केलेलं आहे. त्यानंतर हे सवळं आहे, अतिशय बेंगलोरी सिल्कचं सवळं आहे, अतिशय सुंदर सवळं आहे. हे देवाच्या अंगावरचा शेला आहे, हे सुद्धा हे सर्व बेंगलोरहून आणलेलं आहे. आणि ही पट्टू सिल्कची साडी आहे आणि ही साडीसुद्धा बेंगलोरहूनच आणलेली आहे.